Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
ही बहिणीची साक्ष आहे, ही बहीण महालक्ष्मीची आहे. गेल्या आठवड्याची तिची साक्ष आहे. गुरुवारच्या दिवशी त्याच्या पोटात फार दुखा लागला, तर तिच्या आता घरवाला गेला ना, सोयीला म्हणजे वाहून घेऊन आला. ती सोयीनी पारीख केली ना, ती सांगा लागली का म्हणजे तुला दवाखान्यात घेऊन जावं असा. पण या बहिणीचा देवावर विश्वास होता. ही बहीण सांगा लागली का म्हणजे मी दवाखान्यात नाही जायची ना, घरात म्हणजे डिलिव्हरी सा. तर तिची घरात डिलिव्हरी झाली, त्या बहिणीला काही त्रास नाही झाला, व्यवस्थित झाली. ती बहीण आभार मानत आहे. तशी तिची ते लहान मुलीची साक्ष, ते लहान मुलीला रात्री सांगू फार म्हणजे ताप येत होता. अर्ध्या रात्री ती बहिणीने उठून ना प्रार्थना केली, तेल लावला, त्याद्वारे ती मुलीच्या पण आजार निघेला आहे. ती बहीण आभार मानत आहे. पण जिवंत देवाला जोरात टाळ्या धन्यवाद देत आहे.
जोरात, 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 जोरात. बाळ होणार नाही, तुझ्या पोटामध्ये काय आहे? गाठ आहे, बरोबर ना? बोलले होते चेक करण्यासाठी, तुझ्या पोटामध्ये गाठ आहे तुला आहे. आणि पहा, तिच्या हातामध्ये काय आहे? आहे की नाही आहे? काम केलं, पण तिला सांगितलं पोटामध्ये गाठ आहे, पण तिने विश्वास ठेवला की मी विश्वास ठेवलेला आहे, बाप्तिस्मा घेतलेला आहे, विश्वास ठेवून बाप्तिस्मा घेतला आहे, तर देवान माझा मार्ग ओपन करेल, देव मला बाळ देईल. आणि तिला एक सुंदर मुलगी लहान दिली.